नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन 2चे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे.
आज आपण इतिहासाच्या एका महत्वाच्या पण कदाचित थोड्या कमी चर्चेला गेलेल्या प्रकरणाची पानं उलटणार आहोत. विषय आहे कच्छचं भारतात विलिनीकरण. तर कच्छ हे नाव ऐकल्यावर काय येतं डोळ्यासमोर? तिथली सुंदर कलाकुसर किंवा कदाचित तिथले व्यापारी, उद्यमशील लोक. पण हे माहीत आहे का की हे राज्य ऐतिहासिकदृष्ट्या किती वेगळं होतं? म्हणजे तिथले लोक व्यापारासाठी जगभर फिरत होते, पण गंमत म्हणजे तिथलं प्रशासन मात्र खूपच मागासलेलं मानलं जायचं. 14व्या शतकात सम्मा राजपूतांनी हा प्रदेश जिंकला आणि तेव्हापासून त्यांच्या राजघराण्याचा एक मोठा इतिहास सुरू होतो. मग आज आपण नक्की काय शोधणार आहोत? कच्छ सारखं महत्वाचं राज्य, जे भौगोलिक आणि सामरिकदृष्ट्या इतकं मोक्याचं होतं, ते शेजारच्या मोठ्या सौराष्ट्र संघराज्यात का सामील झालं नाही? त्याऐवजी ते थेट केंद्र सरकारच्या अखत्यारीत चीफ कमिशनर प्रांत म्हणजे सरळ दिल्लीतून चालवला जाणारा प्रदेश कसं काय बनलं? यामागची जी गुंतागुंत आहे त्याची कारणं आणि प्रक्रिया समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न आहे. चला मग सुरू करूया का? आधी आपण कच्छचं एक चित्र उभं करूया. त्याचं क्षेत्रफळ होतं साधारण 8461 चौरस मैल.
हो, मोठं राज्य होतं ते.
आणि लोकसंख्या ती होती 5 लाखांच्या वर. महसूल पण बघा, जवळजवळ 80 लाख रुपये वार्षिक. त्या काळात ही रक्कम मोठी होती. पण कच्छची खरी ओळख काय, तर ते विस्तीर्ण रण, जे वर्षातला बराच काळ पाण्याखाली असायचं.
बरोबर. आणि तिथले राज्यकर्ते म्हणजे महाराव यांचा दर्जा इतर काठियावाडी शासकांपेक्षा वरचा मानला जायचा. त्यांना सलामची संख्या जास्त होती.
पण प्रशासन मात्र आपण म्हटल्याप्रमाणे अगदी ढेपाळलेलं होतं.
अगदी. ही एक विसंगती होती. 19व्या शतकात सिंधच्या आक्रमकांमुळे बरीच अस्थिरता आली आणि मग अर्थातच ब्रिटिश आले.
हो, आणि पुढे 1924मध्ये तर कच्छ एजन्सी, काठियावाड आणि पालनपूर एजन्सी म्हणून एक मोठी वेस्टर्न इंडिया स्टेट्स एजन्सी बनली.
हा मुद्दा फार महत्वाचा आहे. म्हणजे बघा, एका बाजूला व्यापारात हुशार, जगभर पसरलेले लोक आणि दुसरीकडे प्रशासकीय अनागोंदी. हा विरोधाभास कच्छच्या इतिहासात सतत दिसतो. कदाचित त्यांचं हे जे ऐतिहासिक वेगळेपण होतं ना, त्यामुळे प्रशासन सुधारण्याकडे लक्षच गेलं नसेल.
असू शकेल.
केलंय की भाषिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या कच्छला काठियावाडचाच भाग मानला जायचा.
अच्छा, म्हणजे ते वेगळे असले तरी पूर्णपणे तुटलेले नव्हते.
नाही, तसं नाही.
पण मग आलं 1947 साल आणि भारताची फाळणी झाली आणि सगळं चित्रच पालटलं.
हो ना, कच्छ जे आधी ब्रिटिश भारताच्या अंतर्गत एक संस्थान होतं, ते आता थेट पाकिस्तानच्या सीमेला लागून आलं.
आणि मग लगेचच म्हणजे ऑक्टोबर 47मध्ये जुनागड संस्थानाचा प्रश्न पण पेटला होता.
बरोबर. त्याचवेळेस कच्छला लागून असलेल्या सिंध प्रांतात, म्हणजे कच्छच्या पलीकडे, पाकिस्तानी सैन्याच्या काही संशयास्पद हालचालींच्या बातम्या येऊ लागल्या.
हां, त्यामुळे साहजिकच भारताच्या नवीन सरकारची चिंता वाढली असणार.
नक्कीच, ही मोठी डोकेदुखी होती सुरुवातीलाच.
आणि फक्त बाहेरून धोका नव्हता, बरोबर? कच्छची स्वतःचे काही अंतर्गत आव्हानं पण होती.
हो, अगदी. उदाहरणार्थ, हे जे कच्छचं रण आहे, ते वर्षातले काही महिने पूर्णपणे कोरडठाक असायचं. म्हणजे अक्षरशः चालत सीमा ओलांडता यायची.
अरे बाप रे! म्हणजे घुसखोरीचा धोका तर कायमच असणार.
नक्कीच. आणि इतकंच नाही, त्या रणात काही भटक्या मुस्लिम जमाती राहत होत्या.
अच्छा.
फाळणीनंतर त्यांचं काय? त्यांची निष्ठा नक्की कोणाकडे असेल, भारताकडे की पाकिस्तानकडे, याबद्दलही तेव्हा मोठी शंका होती.
हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
आणि या सगळ्याला कळस म्हणजे कच्छमध्ये वारंवार भयंकर दुष्काळ पडायचे.
हो, ऐकले त्याबद्दल.
अनेकदा परिस्थिती इतकी गंभीर व्हायची की राज्य चालवण्यासाठी त्यांना केंद्र सरकारकडून मोठ्या आर्थिक मदतीची गरज लागायची.
म्हणजे राज्य आर्थिकदृष्ट्या पण स्वतःच्या पायावर उभं नव्हतं पूर्णपणे.
नाही, बऱ्याचदा केंद्रावर अवलंबून राहावं लागायचं. आणि इथेच एक अत्यंत महत्वाचा आर्थिक आणि सामरिक कोन समोर येतो.
कोणता?
फाळणीमध्ये भारताने एक मोठं विकसित बंदर गमावलं, कराची.
हो, ते पाकिस्तानला गेलं.
त्यामुळे पश्चिम किनाऱ्यावर एका पर्यायी मोठ्या बंदराची नितांत गरज होती. आणि मग भारत सरकारची नजर गेली कच्छमधल्या कांडलावर.
कांडला बंदर.
हो, कांडलामध्ये एक मोठं आधुनिक बंदर विकसित करण्याची महत्वाकांक्षी योजना सरकारने आखली होती. आता बघा, हे सगळं कसं एकत्र येते. सीमेवरची असुरक्षितता, रण ओलांडून होणाऱ्या घुसखोरीची भीती, भटक्या जमातींच्या निष्ठेचा प्रश्न, राज्याचं मागासलेलं प्रशासन, वारंवार येणारे दुष्काळ आणि त्यासाठी लागणारी केंद्राची मदत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांडला बंदर विकसित करण्याची राष्ट्रीय गरज.
अगदी. या सगळ्यामुळे एक विचार पुढे आला की कच्छला कुणा दुसऱ्या राज्यात म्हणजे सौराष्ट्रामध्ये विलीन करण्यापेक्षा थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली ठेवणं जास्त गरजेचं आणि फायद्याचं ठरेल.
म्हणजे परिस्थिती खरंच खूप गुंतागुंतीची झाली होती. आणि याच दरम्यान राज्यात प्रजा परिषद नावाची एक संस्था होती, नाही का?
हो, होती.
ती लोकांच्या हक्कांसाठी आणि जबाबदार सरकारसाठी आंदोलन करत होती. म्हणजे हा अंतर्गत दबाव पण होताच.
बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवर कच्छचे महाराव मदन सिंहजी यांनी मग स्वतःच पुढाकार घेतला.
हो, त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं होतं.
त्यांनी मार्च 1948च्या मध्यात दिल्लीला जाऊन VP Menon यांची भेट घेतली.
मेनन तेव्हा संस्थानं विलीन करण्याच्या कामात सरदार पटेलांचे उजवे हात मानले जायचे.
हो, तेच मुख्य होते सरदार पटेलांबरोबर.
महारावांनी मेनन यांच्याकडे स्पष्टपणे दोन पर्याय ठेवले असं दिसतंय.
हो, दोन मुख्य प्रस्ताव होते त्यांचे. एक, कच्छचं शेजारीच नव्याने स्थापन झालेल्या सौराष्ट्र संघराज्यात विलिनीकरण करावं, ज्यात अनेक लहान मोठी काठियावाडी संस्थानं एकत्र आली होती. आणि दुसरा पर्याय होता की केंद्र सरकारने स्वतः कच्छचा कारभार चीफ कमिशनर प्रांत म्हणून स्वीकारावा.
म्हणजे दिल्लीतून थेट प्रशासक नेमून राज्य चालवावं.
हे दोनच व्यवहार्य मार्ग त्यांना दिसत होते.
अगदी.
मग निर्णय कसा झाला? VP Menon यांनी यावर काय विचार केला? त्यांनी सरदार पटेल यांशी नक्कीच चर्चा केली असणार.
हो, नक्कीच. त्यांनी सरदार पटेलांशी सविस्तर चर्चा केली. कच्छचं सामरिक आणि आर्थिक महत्त्व, तिथली प्रशासकीय कमजोरी आणि हा जो सीमेचा संभाव्य वाद होता, या सगळ्या बाजू त्यांनी तपासल्या.
आणि त्यांचा निष्कर्ष काय निघाला?
त्यांचा निष्कर्ष स्पष्ट होता. कच्छचं जे सामरिक महत्त्व होतं, विशेषतः पाकिस्तान सीमेला लागून असलेलं स्थान आणि कांडला बंदराची योजना, यामुळे त्यावर थेट केंद्राचं नियंत्रण असणं अत्यावश्यक होतं. सौराष्ट्रामध्ये विलीन केलं असतं तर कदाचित या राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रकल्पांना आणि सुरक्षेच्या गरजांना तितकं प्राधान्य मिळालं नसतं, अशी त्यांना भीती वाटली असावी.
म्हणजे राष्ट्रीय हित पाहिलं गेलं.
हो. त्यामुळे मेनन आणि पटेल यांनी कच्छला थेट केंद्र सरकारच्या अखत्यारीत घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी हा सल्ला महारावांना दिला.
आणि महारावांनी तो स्वीकारला लगेच?
हो, महारावांनी परिस्थितीचा भान ठेवून हा सल्ला मान्य केला. त्यानुसार 4 मे 1948 रोजी कच्छच्या विलिनीकरणाच्या अंतिम करारावर म्हणजे मर्जर ॲग्रीमेंटवर सह्या झाल्या.
इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की ऑगस्ट 1947मध्ये इतर संस्थानांप्रमाणे कच्छने पण सुरुवातीला फक्त काही मर्यादित विषयांवर, संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, दळणवळण, भारतात सामील होण्याच्या करारावर सही केली होती.
हो, ज्याला इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सेशन म्हणतात.
बरोबर.
पण राज्याचा संपूर्ण कारभार आणि सार्वभौमत्व भारताकडे देण्याचा जो अंतिम करार आहे तो मे 1948 मध्ये झाला.
अगदी. आणि मग 1 जून 1948 पासून कच्छ औपचारिकरित्या चीफ कमिशनर प्रांत बनलं. भारत सरकारने त्याचा कारभार स्वीकारला.
अच्छा, म्हणजे हे चीफ कमिशनर प्रांत म्हणजे नक्की काय, हे थोडं आणखी स्पष्ट करता येईल का? आणि नंतर उल्लेख आलेली भाग क राज्ये, ती काय होती?
नक्कीच. चीफ कमिशनर प्रांत म्हणजे असा प्रदेश ज्याचा कारभार थेट भारत सरकार चालवतं. राष्ट्रपती एका चीफ कमिशनरला नेमतात आणि त्याच्यामार्फत प्रशासन चालतं.
म्हणजे तिथे विधानसभा वगैरे काही नाही?
नाही, त्या काळात तिथे स्थानिक विधानसभा किंवा मंत्रिमंडळ नव्हतं. स्वातंत्र्यानंतर असे काही प्रांत होते, उदाहरणार्थ दिल्ली, अजमेर मेरवाडा, कुर्ग आणि आता हे कच्छ. पुढे 1950मध्ये जेव्हा आपली राज्यघटना लागू झाली, तेव्हा या प्रांतांना भाग क, पार्ट सी राज्य म्हणून वर्गीकृत करण्यात आलं.
अच्छा, भाग क.
हो. यामागचा उद्देश असा होता की हे जे सामरिकदृष्ट्या महत्त्वाचे किंवा प्रशासकीयदृष्ट्या मागासलेले प्रदेश आहेत, त्यांना काही काळ थेट केंद्राच्या देखरेखीखाली ठेवावं.
विकास करण्यासाठी.
हो, तिथला विकास साधावा आणि मग त्यांचं भवितव्य ठरवावं. मेनन यांच्या पुस्तकानुसार 1 ऑगस्ट 1949 पासून कच्छ कायदेशीररित्या फक्त सामील राज्य, एक्सिडिंग स्टेट राहिलं नाही, तर ते पूर्णपणे भारतीय संघराज्याचा एक अविभाज्य भाग बनलं, ज्याचा कारभार केंद्र सरकार पाहणार होतं.
कळलं. हे सगळं प्रशासकीय पातळीवर झालं. पण याच दरम्यान एका मोठ्या आंतरराष्ट्रीय समस्येनं डोकं वर काढलं होतं, नाही का?
हो, काढलं होतं.
कच्छ आणि पाकिस्तान यांच्यातल्या सीमेवरून वाद सुरू झाला होता.
अगदी बरोबर. कच्छचं भारतात विलिनीकरण पूर्णत्वास जात असतानाच पाकिस्तानने कच्छ आणि सिंध प्रांताच्या सीमेवर, विशेषतः मोठं रण म्हणजे ग्रेटर रन ऑफ कच्छ म्हणून जो ओळखला जातो भाग,
ती मोठी दलदल.
त्या विस्तीर्ण खाऱ्या पाण्याच्या दलदलीच्या प्रदेशावर आपला हक्क सांगायला सुरुवात केली आणि हा वाद पुढे अनेक वर्ष चालला.
पाकिस्तानचा नेमका दावा काय होता यावर? म्हणजे ते कशाच्या आधारावर हक्क सांगत होते?
त्यांचा युक्तिवाद थोडा कायदेशीर आणि गुंतागुंतीचा होता. त्यांचं म्हणणं असं होतं की कच्छने भारतात सामील होण्याचा जो पहिला करार केला होता, ऑगस्ट 1947चा इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सेशन, तो फक्त मर्यादित विषयांपुरता होता. कच्छचं पूर्ण सार्वभौमत्व भारताकडे आलं ते मे 1948च्या विलिनीकरण करारानंतरच. त्यामुळे त्यांच्या मते ऑगस्ट 1947 ते मे 1948 या काळात कच्छ तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे भारताचा भाग नव्हतं.
कायदेशीर मुद्दा.
हो, आणि पाकिस्तानचा दावा असा होता की यामधल्या काळात जर त्यांनी, म्हणजे पाकिस्तानने रणाच्या त्या वादग्रस्त भागावर काही प्रशासकीय नियंत्रण दाखवलं असेल किंवा काही अधिकार वापरले असतील,
तर भारताचा त्या भागावरचा दावा कमकुवत होतो.
बरोबर. थोडक्यात ते विलिनीकरणाच्या कायदेशीर प्रक्रियेतील तारखा आणि तपशिलांवर बोट ठेवत होते.
म्हणजे हा वाद केवळ सीमारेषेचा नव्हता, तर तो विलिनीकरणाच्या वैधतेशी पण कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न होता.
हो, अप्रत्यक्षपणे तसा संबंध जोडण्याचा प्रयत्न पाकिस्तान करत होतं.
आणि हा वाद लगेच सुरू झाला. म्हणजे जुलै 1948 पासूनच दोन्ही देशांमध्ये राजनयिक पातळीवर पत्रव्यवहार सुरू झाला होता.
पण तोडगा काही निघाला नाही.
नाही, तोडगा काही निघेना. अनेक वर्षे चर्चा चालली, छोट्या मोठ्या सीमा चकमकी पण झाल्या आणि अखेरीस एप्रिल 1965मध्ये तर याचं रूपांतर एक मर्यादित पण तीव्र संघर्षात झालं.
हो, 1965चं युद्ध. आणि मग हा वाद सुटला कसा शेवटी?
1965च्या संघर्षानंतर ब्रिटनने मध्यस्थी केली आणि दोन्ही देश आंतरराष्ट्रीय लवादासमोर, इंटरनॅशनल ट्रायब्युनल जायला तयार झाले.
अच्छा, आंतरराष्ट्रीय लवाद.
हो. या लवादाने दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकले, ऐतिहासिक पुरावे तपासले, नकाशे बघितले आणि या सगळ्याचा सखोल अभ्यास करून 1968मध्ये आपला अंतिम निर्णय दिला.
काय होता तो निर्णय?
त्या निर्णयानुसार रणाचा सुमारे 90% भाग भारताकडेच राहिला आणि उरलेला 10% भाग पाकिस्तानला देण्यात आला.
म्हणजे बहुतांश भाग भारताकडेच राहिला.
हो.
आता मला सांगा, हा जो सीमावाद होता आणि कच्छला चीफ कमिशनर प्रांत बनवण्याचा जो निर्णय होता, यांचा काही थेट संबंध होता का?
निश्चितच होता. संयुक्त राष्ट्रांच्या 1968च्या संबंधित अहवालात पण याचा उल्लेख आढळतो. जरी हा सीमावाद कच्छच्या भारतात विलीन होण्यात अडथळा आणू शकला नसला तरी या वादामुळे आणि पाकिस्तानच्या भूमिकेमुळे कच्छचं सामरिक महत्त्व अधिकच वाढलं होतं. अशा संवेदनशील आणि वादग्रस्त सीमावर्ती भागावर जर थेट केंद्राचं नियंत्रण असेल तर ते राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं अधिक सोयीचं आणि प्रभावी ठरेल असा विचार त्यामागं नक्कीच होता.
म्हणजे कच्छला सौराष्ट्रामध्ये विलीन न करता थेट केंद्रशासित ठेवण्याच्या निर्णयामागे हा सीमावाद एक महत्वाचा, कदाचित निर्णायक घटक ठरला असावा.
हो, असं म्हणायला नक्कीच वाव आहे.
अच्छा, म्हणजे आता हे सगळं चित्र अधिक स्पष्ट होत आहे. आपण सुरुवातीपासून पाहिलं कच्छचा तो वैशिष्ट्यपूर्ण इतिहास, म्हणजे उद्यमशील लोक, पण प्रशासकीय दृष्ट्या मागासले पण.
हो.
मग आली फाळणी, ज्यामुळे भूराजकीय परिस्थिती अचानक बदलली आणि पाकिस्तानच्या सीमेमुळे सामरिक महत्त्व एकदम वाढलं.
अगदी.
मग त्यात भर पडली ती अंतर्गत समस्यांची, म्हणजे रणाचा धोका, त्या भटक्या जमातींच्या निष्ठेचा प्रश्न, वारंवार येणारे दुष्काळ आणि त्यामुळे केंद्रावरचं अवलंबित्व. आणि मग आला तो कांडला बंदराचा अत्यंत महत्वाकांक्षी राष्ट्रीय प्रकल्प.
हो.
या सगळ्या पार्श्वभूमीवर महारावांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि VP Menon व सरदार पटेल यांच्या सल्ल्याने कच्छ थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आलं.
आणि त्याचवेळी हा जो सीमावाद धुमसत होता तो या निर्णयाला आणखी बळकटी देत होता.
म्हणजे हे एका सरळ रेषेत घडलेलं प्रकरण नाहीये.
अजिबात नाही. यात अनेक पदर आहेत. कच्छचं भवितव्य ठरवणारे हे सगळे घटक एकमेकांत गुंतलेले होते. तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याचा ऐतिहासिक प्रशासकीय वारसा, फाळणीमुळे आलेली ती नवीन आव्हानं, ज्यात सुरक्षा आणि बंदर विकास दोन्ही होतं, अंतर्गत राजकीय दबाव पण होता प्रजा परिषदेचा आणि हा आंतरराष्ट्रीय सीमा संघर्ष.
या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे कच्छचा चीफ कमिशनर प्रांत म्हणून झालेला उदय.
अगदी बरोबर. जर यापैकी एखादा घटक नसता तर कदाचित कच्छचा मार्ग वेगळा असता. कोण जाणे, कदाचित ते सौराष्ट्रात गेलं असतं. पण या सगळ्या घटकांनी मिळून त्याला एका विशिष्ट दिशेने ढकललं.
खरंच कच्ची ही कहाणी खूप काही सांगून जाते. यातून हे स्पष्ट होतं की भारतातल्या संस्थानांचं विलिनीकरण ही काही एकसमान सरधोपट प्रक्रिया नव्हती.
नाही, अजिबात नाही. प्रत्येक संस्थानाची स्वतःची अशी वेगळी भौगोलिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती होती आणि त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या वेळच्या नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयांनुसार त्यांचं भारतातलं स्थान निश्चित झालं. कच्छच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तिची सीमेवरची जागा आणि कांडला बंदराची क्षमता या दोन गोष्टींनी तिच्या नशिबाला एक वेगळं वळण दिलं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि जाता जाता श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जातो. कच्छची स्वतःची एक खास ओळख आहे, नाही का? सिंधी गुजराती मिश्रित संस्कृती, तिथली भाषा, कला, राहणीमान, ती वेगळी ओळख आजही टिकून आहे.
हो हो आहे.
आता विचार करा, जर कच्छ तेव्हा थेट केंद्राच्या नियंत्रणाखाली न येता भाषिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जवळच्या सौराष्ट्र आणि नंतर अर्थातच गुजरात या राज्यात विलीन झालं असतं तर काय झालं असतं?
हां, रंजक प्रश्न आहे. त्याच्या विकासाचा वेग, त्याची दिशा कदाचित वेगळी असती का? आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याच्या त्या अनोख्या सांस्कृतिक ओळखीवर, भाषेवर दीर्घकाळात काय परिणाम झाला असता?
ती ओळख आज इतकी ठळक राहिली असती का, जशी ती केंद्रशासित राहिल्यामुळे राहिली?
बरोबर. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.